चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है। चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है।
नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेल्या नगर तालुक्यातील इसळक येथील वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात मोठ्या भक्तिमय वातावरणात आज टांगळ कुटुंबियांच्या वतीने घटस्थापना करण्यात आली आहे. अहिल्यानगर शहरापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर उंच टेकडीवर इसळक येथे वैष्णोदेवी मातेचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातून नव्हे तर बाहेरून देखील भाविक मोठ्या संख्येने येतात. श्री क्षेत्र वैष्णोदेवी मातेचे मंदिर जम्मू काश्मीर येथे आहे. या ठिकाणी काही भाविकांना दर्शनासाठी जाता येत नसल्याने इसळक येथील वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात भाविक मोठ्या संख्येने येतात. नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असल्यामुळे भाविकांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. नवरात्री उत्सवामध्ये देवीच्या नाकात नथ तसेच विविध प्रकारचे सोन्याचे विभूषण देवीला घातले जातात. त्यामुळे नवरात्री उत्सवामध्ये देवीचे वेगवेगळे रूप भक्तांना पाहावयास मिळतात. या ठिकाणी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आले आहे. इसळक येथील वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात नवरात्रीच्या 9 दिवस वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले आहे. तसेच येणाऱ्या भाविक भक्तांसाठी दररोज फराळाचे वाटप देखील करण्यात येते. वैष्णोदेवी मातेचा मंदिर परिसर हिरवाईने नटलेला असल्यामुळे या ठिकाणी येण्यासाठी भाविक भक्तांना आकर्षित करतोय. नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेली वैष्णोदेवी अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे. नवरात्री उत्सवामध्ये वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्यामुळे भाविकांनी या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन रामदास टांगळ यांनी केले आहे.
जय माता दी. वैष्णो माता देवस्थान, रामनगरी, सडक निंबळक. वैष्णो माताची इथे आज पहिली घटमाळ होते, घटस्थापना झाली. 9 चंडी होम चालू केलेला आहे, ते 9 दिवस चालतो. रोज फराळाचं सकाळपासून संध्याकाळपर्यंत फराळ जरा जाईल 9 दिवस. आणि आठव्या माळे तुळजापूरची पालखी येते आणि दसऱ्या दिवशी महाप्रसाद केला जाईल. भाविकांची गर्दी आहे इथं, आराध्याचे कार्यक्रम चालू आहेत. माताजी इथं बाकी आराध्य, नंतर कीर्तन, आपलं भजनं हे चालू राहतात. तर भाविकांनी वैष्णो माता देवस्थानला याचा लाभ घ्यावा. आपली माताजी आपल्या लोकांना प्रसन्न होते, आपली इच्छा पूर्ण होतात. जय माताजी, जय मा वैष्णवी.